नमस्कार मित्रांनो, कुमकुम एक प्यारासा बंधन मालिकेने चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. 2000 मध्ये सुरू झालेल्या मालिकेने अनेक वर्ष चाहत्यांचं मनोरंजन केलं. मालिकेत अभिनेत्री जुही परमार हिने मुख्य भूमिका साकारली होती. मालिकेमुळे जुहीच्या लोकप्रियतेत देखील मोठी वाढ झाली. जुहीने अनेक मालिकांमध्ये काम केलं, पण कुमकुम मालिकेमुळे अभिनेत्रीच्या करिअरला वेगळी दिशा मिळाली. आता अभिनेत्री OTT प्लॅटफॉर्मवर देखील सक्रिय असते. जुही परमार हिने टीव्ही विश्वात स्वतःची भक्कम ओळख निर्माण केली आणि यशाच्या शिखरावर पोहोचली. जुहीला प्रोफेशनल आयुष्यात यश मिळालं, पण अभिनेत्रीने खासगी आयुष्यात अनेक अडचणींचा सामना केला. घटस्फोटानंतर जुही मुलीचा सिंगल मदर म्हणून सांभाळ करत आहे, तर अभिनेत्रीच्या नवऱ्याने दुसरा संसार थाटला आहे. तर मित्रांनो, आपण जुही परमार हिच्या पहिल्या घटस्फोटित नवऱ्याला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. जुही परमार हिने 15 फेब्रुवारी 2009 मध्ये अभिनेता सचिन श्रॉफ याच्यासोबत लग्न केलं, पण दोघांचं लग्न फार काळ टिकलं नाही. सचिन सध्या तारक मेहता का उल्टा चष्मा मालिकेत तारक मेहताच्या भूमिकेत न्याय देत आहे. सांगायचं झालं तर लग्नानंतर जुही आणि सचिन यांनी 2013 मध्ये मुलगी समायरा हिचं जगात स्वागत केलं, पण मुलीच्या जन्मानंतर काही वर्षात दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. मुलीच्या जन्मानंतर 2018 मध्ये जुही आणि सचिन यांनी घटस्फोटासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला. त्यानंतर काही महिन्यात दोघांनी घटस्फोटाची माहिती दिली. घटस्फोटानंतर मुलीच्या कस्टडी जुही परमार हिला मिळाली, तर सचिन याने दुसरं लग्न केलं, तर जुही हिने मुलीची जबाबदारी घेत दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही. आता जुही लेक समायरा हिच्यासोबत आनंदी आयुष्य जगत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना जुही परमार हिच्या कारकिर्दीविषयी आणि तिच्या घटस्फोटित नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.